या ठिकाणी काल झालेला हिट अँड रनचा जो प्रकार होता त्या प्रकारातून काल बॉडी इथं आणली आहे आणि तिथं पी एम करताना रात्री पी एम झालं या गाडीचं बॉडीचं आणि आज काय आता पुन्हा बॉडी ताब्यात देऊन ती बॉडी परत गाडीत घालून आता फक्त कोरेगाव पोलीस स्टेशनचा फोन आला म्हणून शॅम्पल करायला बॉडी परत आतमध्ये घालताय. एकतर पोलीस स्टेशननी कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही. अद्याप आरोपी फरार आहे. आरोपी आम्हाला असं कळतं की मेल करून कंप्लेंट देतो आणि तो सांगतो की मला माराच्या भीतीमुळे मी निघून गेलो. ह्याला पोलीस स्टेशनला जाता येत नव्हतं, तिथं थांबता येत नव्हतं. असा सगळा प्रकार प्रशासनाचा चालू आहे. पोलीस स्टेशन असू द्या नाही तर इथं सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, रात्रीपासून बॉडी इथं असताना सुद्धा त्यांच्याकडून साधं पीएम आणि शॅम्पल घेण्याचं काम होत नाही आणि पोलीस स्टेशन आता सांगतं बॉडी ताब्यात घेतल्यानंतर की यांची शॅम्पल घ्या म्हणून. या बाबतीमध्ये अखंड कोलवडीकर ग्रामस्थ हे प्रचंड संतप्त आहेत. आम्ही सातारा पोलीस स्टेशनला इथून बॉडी घेऊन जाणार आहे. जिथं पोलीस कंप्लेंट केली त्या ठिकाणी बॉडी ठेवणार आहे. तिथून जर दखल नाही घेतली, आरोपी अटक जर नाही झाली तर आम्ही.